यावर्षी भरपूर लोकांनी रस्त्यावर मिरची विकत घेतली, परंतु त्या मिरचीचो मसालो आपल्याक वर्षभर खावचो हा त्याची खंयची काळजी न बाळगता त्यांनी ते मिरच्या घेतल्या. ही मिरची कुटताना जेवढं त्रासदायक होतात ना की त्याची अवस्था तुमका बघूची हा काय होता आता. चला तुमका दाखवतोय. ही बाजारात रस्त्यावर घेतलेली मिरची हा. ही मिरची साफ करून, देठ काढून, सगळे सोपस्कार पूर्ण करून, भाजून वगैरे मिरची आमच्याकडे कुटूक इलेली हा. ही मिरची कुटताना उडणारो धुरलो बघा, अक्षरशः मातयेसारखो धुरलो उडता. ही मिरची कुटताना आमच्या मशनीवर आणि जमिनीवर पूर्ण एक मसाल्याचो थरच तयार झालो होतो. या मिरचेचो मसालो कुटताना आमकाच किती त्रास झालो, त्या मानान तो मसालो खाणाऱ्या माणसाक किती त्रास होतलो ह्याची कल्पनाच न केलेली बरी. ह्या रस्त्यावर मिळणाऱ्या स्वस्त मिरच्यांचो कर्नाटकातलो एक व्हिडिओ व्हायरल झालो होतो, तो पण मी तुमका दाखवतोय.
ಹೋಗ್ಬೇಡ.
ह्या व्हिडिओतली भाषा काय माका कळना नाय, पण साधा चप्पल घेताना दहा वेळा विचार करणारे आपण वर्षभराच्या मसाल्याक लागणारी मिरची चार पैसे स्वस्त पडतत म्हणून रस्त्यावर घेतव ही गोष्ट काय योग्य हा अशी माका वाटत नाही. चांगले गरम मसाले घेऊन मिरची मात्र साधी घ्यायची आणि अख्ख्या वर्षभराच्या मसाल्याची वाट लावण्यापेक्षा मिरची सुद्धा चांगलीच घेतलेली केव्हा पण चांगली. आता तुमका मी चांगल्या मिरचेचो मसालो कुटतानाचो व्हिडिओ दाखवतोय, म्हणजे तुमका दोन मिरच्यांमधलो फरक सुद्धा समजात. आता ह्यो चांगल्या मिरचेचो मसालो कुटतानाचो व्हिडिओ बघा. त्याच मशीनमध्ये मगासपेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये ह्या मटेरियल हा, पण ह्याचो धुरलो खंय उडताना तुमका दिसता काय बघा. तुमका जर चांगल्या मिरचेचो दर्जेदार, खमंग आणि चविष्ट मसालो हवो असात तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.